नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतन सांगली येथील शांतिनिकेतन कन्या शाळेचा निकाल आज शंभर टक्के लागलेला आहे आणि गेल्या कित्येक वर्षाची परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. शाळेमध्ये अनेक गुणी आणि चांगल्या घरातील मुली होत्या. प्रत्येकीनं आपल्या आपल्या परीनं कसून प्रयत्न केले. या मुलींना जे शिक्षण देत देत होते ते सर्व अध्यापक वर्ग, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांनी मिळून ह्या उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखलेली आहे. या सर्व मुलींना आमच्या कन्याशाळेकडून आणि नवभारत शिक्षण मंडळ संस्थेकडून खूप खूप शुभेच्छा. भावी आयुष्यात या मुली मोठं नाव कमवून दाखवतील यामध्ये ते मात्र शंका नाही, कारण या संस्थेनं, या शाळेनं त्यांना त्यांचा सर्वांगीण विकास केलेला आहे आणि त्यामुळंच या मुली ज्या आहेत त्या फ्युचरमध्ये, त्यांच्या भविष्यामध्ये त्या खूप मोठ्या पदावरती जाऊन पोचणार आहेत याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आपल्या या वर्षीची जे शंभर टक्के परंपरा कायम राखून ज्या मुलींनी जे यश मिळवलेले आहे त्या सगळ्या मुलींना मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आमच्या दहावीचे पेपर झाले. मला एक्क्याऐंशी पॉईंट
एक टक्का.
चाळीस टक्के पडले आणि अ, इथल्या सर्व शिक्षकांनी खूप अ, सहकार्य केलं. खास तर मु- अ, प्रत्येक शाळेमध्ये मुख्याध्यापिका कधी वर्गात जात नसतात, पण आमच्या शाळेत अ, आमच्या शाळेचं एक अ, वेगळं वैशिष्ट्य की आ- आमच्या मुख्याध्यापक पण आमच्या साईडला बसून आम्हाला शिकवत होत्या. त्यामुळे सग सर्व शिक्षक, संस्थापक अ, आणि अ, सर्व मुलींचं मी अभिनंदन करते पास झाल्यामुळे. होतं की मी पास होईन. अ, खरं तर मी खूप खूप कच्ची होते अभ्यासामध्ये. खरं या शाळेतल्या सग सर्व शिक्षकांनी मला सहकार्य केलं, त्यांच्यामुळे पास झाले. आणि या गौतम भाऊ यांच्या सांगण्यावरून मी इथं आले. खरं तर मी नववीपर्यंत दुसऱ्याच शाळेमध्ये होते आणि नववीनंतर इथे ॲडमिशन घेतलं गौतम भाऊंमुळं.
नाव स्वराली विलास माई. मी अ, पाचवीपासून शांतिनिकेतन कन्या शाळेत शिकत आहे. अ, मला इयत्ता दहावीमध्ये शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क मिळाले आहेत. अ, दहावीत आल्यापासूनच सर्व शिक्षक आम आमचा खूप अभ्यास घेत होते. सर्वजण खास लक्ष द्यायचे आमच्यावर आणि अ, खूप नवीन नवीन उपक्रम राबवले जायचे आमचा अभ्यास चांगल्यात चांगला व्हावा म्हणून. आमचं स्ट्रेस अ, कमी करण्यासाठी देखील आम शिक्षक खूप मोटिवेशनल स्पीच वगैरे सांगायचे. अ, वर्षभर आम्ही शिक्षकांनी सर्वांनी प्रयत्न केला आहे. माझ्या सर्व मैत्रिणींना देखील शुभेच्छा. सर्व आम्ही सर्वांनी मिळून शंभर टक्के निकाल लावला आणि या शाळेची परंपरा तशीच चालू ठेवली. आणि सर्व मुलींना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि धन्यवाद आणि सर्व शिक्षकांचे आभार. Thank you.
म्हणजे येतात. खूप कमी फी आहे, म्हणजे दीड हजार आहे. त्यामुळे सगळ्या मुली गोरगरीब असतात त्या ह्याच शाळेत येतात. ह्या शाळेत सर्व मुलींना चांगलं दर्जाचं शिक्षण दिलं जातं. म्हणजे सर्व मुलींना अगदी अप्रगत मुली त्यांनासुद्धा पूर्ण परिपूर्ण शिक्षण असतं ते दिलं जातं. या शाळेत कोणत्याही मुली मागे मागे राहत नाहीत आणि खास दहावीच्या विद्यार्थिनीसाठी रोटेशन पद्धती सुरू केली आहे. त्यामुळे सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना पूर्ण कंप्लीट त्यांचा अभ्यास पूर्ण होतो. कोणती म्हणजे हॉट क्वेश्चन, गणिताचे पूर्ण सर्व अभ्यास कंप्लीट होतो. धन्यवाद.
लक्ष्मी आनंदा सरगर. मी आत्ता आत्ता दहावीची परीक्षा दिलेली आहे. मला त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के पडले आहेत. मी अ, इयत्ता आठवीमध्ये ह्या शाळेत आले. शांतिनिकेतन कन्या शाळेमध्ये प्रवेश घेतला. पहिल्यांदा घ्यायचं का नाही ठरत नव्हतं, पण घेतला. नंतर आठवी नववी मी इथं शिकले. आणि दहावीत नंतर मला त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के पडले. नंतर.